तर गेल्या काही दिवसापासून संतोष देशमुख यांचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्याचबरोबर इकडं जर आपण बघितलं तर कुठेतरी धनंजय मुंडे हे अडचणीत येत चालले होते. त्याचबरोबर जे धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते, त्याचबरोबर निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे वाल्मिक कराड यांच्यावर मकोका लावण्यात आला आहे. त्याचनंतर धनंजय मुंडे हे देखील अडचणीत येताना दिसत होते. त्याचबरोबर आता प्रत्येक आमदाराचे देखील जे कार्यकर्ते आहेत हे पण अडचणीत येत चाललेत, कारण त्यातलेच एक सतीश भोसले उर्फ जो खोक्या भोसले आहे हा कुठेतरी अडचणीत येताना दिसत आहे. त्याचबरोबर अंजली दमानिया यांनी खोक्या भोसले याचे अनेक व्हिडिओ पोस्ट केले. काही व्हिडिओमध्ये तो पैसे फेकताना दिसतोय, काही व्हिडिओमध्ये तो कोणाला तरी मारताना दिसतोय. त्याचबरोबर त्यांनी काल एका न्यूज चॅनलला मुलाखत दिली, तर तो गेल्या काही दिवसापासून खोक्या भोसले पोलिसांना काही सापडत नाही आहे. त्याचबरोबर त्यावर देखील अंजलीताई दमानिया यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की खोक्या भोसले हा पत्रकारांना सापडतो, पोलिसांना का सापडत नाही? हे कुठेतरी राजकारण आहे, सुरेश धसच त्याला पाठबळ पुरवत आहे, असा देखील दावा त्यांनी केला आहे.